अर्जुन महाराज लाड यांच्या 61वी निमित्त या ठिकाणी रामकृष्ण हरी हा सप्ताह या ठिकाणी चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. महाराज, हा अखंड हरिनाम सप्ताह कधीपासून चालू आहे? आजचा कितवा दिवस आहे?
रामकृष्ण हरी. ज्ञानेश भक्त आचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या 61 सोहळ्यानिमित्त गेली 7 तारखेपासून, 7/10 तारखेपासून हा अखंड रामकृष्ण हरी नामजप सप्ताह प्रारंभ झालेला आहे. ते 14 तारखेपर्यंत हा रामकृष्ण हरी नामजप सप्ताह असाच अखंडित चालू राहणार आहे. या सप्ताहामध्ये एकही मिनिटाचा कसल्याच प्रकारे खंड पडलेला नाही आणि पडणारही नाही. रात्रंदिवस सप्ताह चालू आहे. त्याचबरोबर रात्रंदिवस या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला अन्नदानाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. चांगल्या
हा नेमका भक्तगण जो आहे तो कुठून कुठून या ठिकाणी आलेला आहे?
या अखंड हरिनाम सप्ताहाकरता रामकृष्ण हरी जो सप्ताह आहे याच्याकरता पूर्ण महाराष्ट्रामधून नव्हे तर तेलंगणा राज्यातून सुद्धा या रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सर्व भक्तगण आलेले आहेत. असा सोहळा वारकरी संप्रदायामध्ये पहिल्यांदा पाहायला भेटतोय. एकदम आनंदी वातावरण आहे वारकरी संप्रदायामध्ये. रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताह गुरुजी व्यतिरिक्त आतापर्यंत एवढा मोठा सोहळा कोणीही केलेला नाही. सगळ्या भक्तगणांना आनंदी आनंदी वातावरण आहे. एकदम माहोल चांगला बनलेला आहे. जणू काय पृथ्वी तलावरचा स्वर्गच अवतीर्ण झाला या ठिकाणी. एकदम रामकृष्ण हरीचं वातावरण सुंदर आहे.
ही किती महिन्यापासून ही तयारी होती किंवा महाराजांची 61वी आपण साजरी करायची?
अगदी काही थोड्या दिवसामध्ये तयारी झालेली आहे, कारण की हा गुरुजीचा कार्यक्रम असल्यामुळं ह्याची तयारी एक महिन्यापासूनच होती. एक महिन्यापासून या ठिकाणी. आणि असे काय आम्हाला पण वाटलं नाही एवढा भव्य दिव्य कार्यक्रम होईल. तयारी करताना आम्ही सामान्य रूपात तयारी केली होती, पण ज्या वेळेस कार्यक्रम चालू झाला त्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी हे पूर्ण जवळजवळ 180 फुटाचं हे शेड आहे. हे पूर्ण शेड भरून या ठिकाणी रोज रात्रीही तेवढेच आणि दिवसाही तेवढेच लोक या ठिकाणी येत आहेत. आणि अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाचा आज 7 तारखेपासून आज 5 दिवस झाले आहेत. कार्यक्रम व्यवस्थित, कोणाला असा काटा टोचल काही कोणाला तकलीफ नाही. या परिसरातील लोक 2-2 तासाची बारी आहे आणि प्रत्येक बारीमध्ये कमीत कमी 400 ते 500 लोक आहेत. या ठिकाणी टाळ वाजून मुखाने नामस्मरण करतायत या ठिकाणी.
महाराज, भक्तांची आलेल्या गैरसोय होऊ नये म्हणून नेमकं काय काय काळजी घेण्यात आली आहे?
या ठिकाणी जे परमपूज्य आदरणीय ज्ञानेश भक्त व्याकरणाचार्य लाड महाराज गुरुजी यांच्या 61 निमित्त हा जो काही महोत्सव चालू आहे, अखंड रामकृष्ण हरी सप्ताह, तुम्हाला जगाच्या कानाकोपऱ्यात असा उत्सव कुठेही पाहायला मिळणार नाही. असा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. अनेक महाराज मंडळी असतील, शेकडो महाराज मंडळी अशी आहेत की ते आपल्या कीर्तनातून, प्रवचनातून केवळ नामाचं महत्त्व प्रतिपादन करतात, पण भगवंताच्या नामाचा प्रचार आणि प्रसार जर खऱ्या अर्थाने कोणी केला असेल तो अर्जुन महाराज लाड गुरुजी यांनी केलेला आहे. आणि या गुरुजींच्या या उत्सवानिमित्त या ठिकाणी हजारोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी 24 तास अन्नदान सुरू आहे. त्यांच्यासाठी या ठिकाणी शौचालय आहे, त्यांच्यासाठी झोपण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या सर्व प्रकारच्या अडचणी या ठिकाणी जाणून सगळ्या प्रकारची व्यवस्था आश्रमातर्फे आणि गुरुजींचा जो भक्त परिवार आहे त्या सर्वांनी या ठिकाणी यथोचित केलेली आहे. त्यामुळे कोणालाही कोणत्याही प्रकारची अडचण आतापर्यंत या सप्ताहामध्ये आलेली नाही. आणि असा हा दिव्य आणि दैदिप्यमान अलौकिक जगाच्या पाठीवर पहिल्यांदाच असा 24 तास आणि अखंड 7 दिवस भगवंताच्या नामाचा या ठिकाणी जयघोष चालू आहे. असा दिव्य सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे.
पूर्ण किती वारकरी संप्रदाय इथं प्रति दिवसाला येतो?
इथं सरासरी दिवसाला हजारोच्या संख्येने लोक येतात रोज भजनाकरता आणि इथून रामकृष्ण हरी भजनाचा आनंद घेत आहेत.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या ठिकाणी तो अर्जुन महाराज लाड यांच्या 61वी निमित्त हा या ठिकाणी रामकृष्ण अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Beed.